Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. निष्पाप लोकांचा आणखी किती बळी घेणार? शहरातील जीव घेणारी जड वाहतूक कधी थांबणार? शहरातील शासकीय तंत्रनिकेतन कॉलेज पाणी टाकीजवळ एका निष्पाप नागरिकाचा बळी जड वाहतुकीने आज सकाळी साडेसहाच्या सुमारास घेतला. शहरातून सिमेंट बल्करच्या चाकाखाली आल्यानं एका इसमाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. शहरातील संपूर्ण जड वाहतूक पूर्णतः बंद व्हावी यासाठी अनेक वर्षापासूनची शहरवासियांची मागणी आहे. त्यासाठी आंदोलने झाली, मोर्चे काढण्यात आले. दोन हजार बारा साली याच रोडवर गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजच्या विद्यार्थ्याचा जड वाहतुकीने नाहक बळी घेतला होता. त्यावेळी एस एफ आय आणि शहरातील विविध पक्ष संघटनांनी माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केले होते. त्यानंतर काही काळ पूर्ण जड वाहतूक थांबली, मात्र पुन्हा काही विशिष्ट वेळेत सुरू करण्यात आली. आज अपघात घडल्यानंतरही जड वाहतूक पोलिसांच्या समक्ष सुरू होती. ही जड वाहतूक थांबणार कधी? निष्पाप लोकांचा बळी थांबणार का? पर्यायी मार्ग असताना शहरात जड वाहतूक होतेच कशी? असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत.